अरे भे तुम्ही वेडे आहात संदीप सिंग सागर अरे बे तुम्ही इतके वेडे आहात बर मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तर त्याच्या शहरामध्ये एकवीस दिवस पाणी नाही प्यायला ते सांगायला आला की दादा त्याच्यात काहीतरी मार्ग काढा मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आता पालकमंत्री असल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार ना भेटणार ना आम्ही पण विरोधी पक्षात असताना चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते मी जायचो भेटायचो तुम्ही असं काहीतरी एक भाऊ निर्माण करता लगेच ब्रेकिंग न्यूज हे भेटायला अरे एवढ्या मोठ्या शहराला एकविसाव्या दिवशी पाणी जातं आणि तातडीची गरज म्हणून तो मला शोधायला इथं आला आणि आम्ही जेवत असताना त्यांनी मला सांगितलं आणि मी तिथं आता फोन केलेला आहे मार्ग काढायचा प्रयत्न माझा चाललेला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका